जय शिवराय मित्रांनो. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे काही फोटोज बघितले आणि काय बोलावं मात्र हे सुचत नाहीये या ठिकाणी. अतिशय लाजीरवाणी ही गोष्ट आहे. 12 कोटी जनतेच्या तोंडामध्ये तो नराधम मुतलेला आहे आणि याला जबाबदार गृहमंत्री नाहीत का? याला जबाबदार देवेंद्र फडणवीस नाहीत का? माध्यमांमध्ये असं दाखवताय की देवेंद्र फडणवीस यांना अगोदरच ही गोष्ट माहीत होती. मग मुख्यमंत्री, गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांना जर का ह्या गोष्टी अगोदर माहिती आहे, त्यांनी जर का हे व्हिडिओ, हे फोटोज अगोदर बघितले आहे, तर मग एवढे दिवस 3 महिने झाले ते शांत का होते? मग तुम्ही आमचं राज्य चालवण्यासाठी सक्षम नाही आहात का? एका सरपंचाची निघृण अशी हत्या होते, विविध ठिकाणी त्या सरपंचाच्या शरीरावर वार होतात, विकृती त्या सरपंचाच्या मृतदेहासोबत होते, जिवंतपणी विकृतीचा कळस या ठिकाणी गाठला जातो. अशा वेळी 3 महिने तुम्ही त्या संबंधित मंत्र्याला वाचवतात, तो मंत्री त्याच्या सहकार्याला वाचवतो आणि तो पक्षप्रमुख आपल्या मित्राला वाचवतो. तो अजित पवार, लाज वाटते आज आमचे शासनकर्ते एवढे निर्लज्ज आहेत म्हणून. आणि कपटी मनाचा, पोटात काळा असलेला तो देवेंद्र फडणवीस, तुमच्याकडनं जर का हा महाराष्ट्र सांभाळला जात नसाल तर थोबाड काळे करा तुम्ही. तुमचे लेकरं 10वीचे पेपर देण्यासाठी तुम्ही बंगले सोडना, शासकीय कामकाजामध्ये अडथळा निर्माण होतोय, तुमच्या लेकरांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही राहत्या घर तुम्हाला सुटाना आणि एका सरपंचाची हत्या होते, त्याच्या तोंडात या ठिकाणी मुतल्या जातं आणि तुम्ही निर्लज्ज लोकांहो बघत बसतात. लक्षात ठेवा, आज जी गोष्ट स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या सोबत होतीये, उद्या तुमच्या सोबत व्हायला वेळ लागणार नाही. तात्काळ 48 तासाच्या आत या ठिकाणी त्या नराधमांना तुम्ही फाशी द्यावी. कोण जो कोणी असाल बहादर, त्या सगळ्यांना जर का फाशी दिली नाही तर न्यायावरून, न्यायव्यवस्थेवरून, न्यायपालिकेवरून आमचा विश्वास उडून जाईल. आणि जर का आमचा विश्वास न्यायपालिकेवरून एकदा का उडाला तर जंगलराज आल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. मग तुम्हाला ही फौज आवरणार नाही. एकत्र झालेला हा समाज राजकारणापायी लांब गेला. कोणाच्या आशेला भुलेला बळी पडला माहित नाही, त्या विषयावर मी आता बोलू इच्छित नाही, ती खतखत आता व्यक्त करू मी इच्छित नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील ज्यावेळी समाजावर अन्याय झाला त्यावेळी एकत्र आले आणि त्या लोकशाहीमध्ये लोकसभेच्या सर्वोच्च पदावर जाऊन त्या ठिकाणी त्या समाजाच्या भावना पूर्ण देशासमोर मांडल्या, नव्हे तर त्या पूर्ण देशाला ऐकाव्याच लागल्या. त्याच पद्धतीनं मराठा समाजाचे नेतृत्व देखील त्या ठिकाणी आज गेले असते, यांच्या थोबाडातून रक्त बाहेर पाडलं असतं, यांना यांची जागा दाखवली असती. मात्र मराठ्यांचं पानिपत झालं, त्यावर आता बोलणं योग्य ठरणार नाही. मात्र गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नालायक अजित पवार आपण दोघांनाही राजीनामे फेकावे, अन्यथा पुढच्या 48 तासामध्ये या सगळ्या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी, अन्यथा मोठ्या प्रचंड उद्रेकाला आपल्याला समोर जावं लागेल. आम्ही एवढे शंड नाही आहोत, आमचं रक्त एवढंही थंड नाहीये. आजही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लढे आमच्या डोळ्यासमोर आहे, त्यांचे विचार आमच्या डोळ्यासमोर आहे. आणि जर का तुम्ही हा जंगलराज असा दाबू बघत असाल, जर का हा अन्याय आम्ही सहन करू असं तुम्हाला वाटत असेल तर लक्षात ठेवा, याचा उद्रेक प्रचंड गतीने होईल. आणि तुमच्या चेतावणी आहे की पुढच्या 48 तासामध्ये न्यायपालिकेने यांच्यावर, या नराधमावर निर्णय द्यावा आणि यांना फाशीची शिक्षा द्यावी, अन्यथा या गोष्टीचा उद्रेक. आता तुम्ही चॉकलेट देऊन राजीनामा घेऊन आम्हाला शांत करू नका. राजीनामा हा त्याच वेळी घटना झाल्याबरोबर 8 दिवसात घ्यायला हवा होता, मात्र तुम्ही त्या गोष्टीला 3 महिने लावले आणि याला कारणीभूत देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत. आपली जबाबदारी समजून घेऊन याच्यावर योग्य तो निर्णय द्यावा आणि उद्रेक होण्यापासून महाराष्ट्राला वाचवावं ही विनंती.
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. मंगेश साबळे हे आता अतिशय उद्विग्न पद्धतीने या व्यवस्थेवर, शासनकर्त्यावर आणि नेत्यांवर त्यांनी आगपाखड केली आहे. तर ज्या पद्धतीनं Santosh Deshmukh यांची हत्या घडवून आणण्यात आली आणि आरोपींचे फोटो हे समोर आले, हे फोटो बघून सर्वच स्तरातून वेगवेगळ्या पद्धतीने निषेध नोंदवला जातो आहे. धनंजय मुंडे, अजित पवार, त्याचबरोबर इतर नेते मंडळींना देखील यावेळेस फैलावर घेतला जात आहे. तर अशाच पद्धतीनं ही जी फोटोज बाहेर आलेले आहेत, या फोटोमध्ये हत्या करते वेळेस किती क्रूरपणा या संपूर्ण मंडळींनी केला हे सगळं आपण पाहतो आहोत.
सुदर्शन घुले, जयराम चाटे, विष्णू केदार असे असंख्य, विष्णू चाटे असे असंख्य फोटो हे सध्या समोर आलेले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात चार्जशीट ज्यावेळेस दाखल करण्यात आलं त्यामध्ये हे सगळे फोटो समाविष्ट करण्यात आले आणि ते सार्वजनिक झाले, पब्लिक झाले. या फोटोंच्या नंतर एकच बातमी कालपासून सगळीकडे होते आहे आणि यावर मराठा आरक्षण लढ्यात योगदान देणारे तसेच सरपंच मंगेश साबळे यांनी देखील एक अतिशय महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणावर विविध नेत्यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्यात मनोज जरांगे पाटील यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. बघू वाटत नाहीत, खूप हाल हाल करून मारला यांनी, एका एकाला 100 गोळ्या घालायला पाहिजे. या सगळ्यात धनंजय मुंडे दोषी आहे, ज्यांचं आतापर्यंत नावसुद्धा घेतलं नाही, पण आज जाहीरपणे सांगतो की तुझ्यावर धनंजय मुंडे जर परमपूज्य भगवान बाबाचे, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय अण्णाभाऊंचे संस्कार असतील तर तू स्वतः मनाने आमदारकीसहित सगळे राजीनामे, मंत्रिपदासह राजीनामे देऊन टाक आणि तिकडे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीपाशी जाऊन आत्मक्लेश कर. तू जर नियतवान असशील आणि माणुसकी जीवनात असेल तर स्वतःहून जेलमध्ये जा. अजितदादांनी आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी याला लाथ मारून बाहेरचा रस्ता दाखवला पाहिजे, बाहेर काढलं पाहिजे असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. तर तिकडे मी पहिल्या दिवसापासून हेच सांगत होतो की या हरामखोरांना फाशी नाही तर यांनाही अशाच पद्धतीनं मारलं पाहिजे. या सगळ्यांना राजकीय आश्रय आहे, त्यामुळे यांची एवढी डेअरिंग झाली. हे फोटो बघून जीव कासावीस होतो. यांच्यावर टॉर्चरिंगचा गुन्हाही दाखल झाला पाहिजे. मी विरोधी पक्षाचा खासदार म्हणून या विरोधात लढा लढणार आहे असं बजरंग सोनवणे म्हणतायत. तर संतोष देशमुख यांचे भाऊ, या आरोपींना समाजाच्या हाती द्या, समाजाचे लोक त्यांना शिक्षा करतील. त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीनं हे कृत्य केलं आहे. माझी सगळ्या माध्यमांना विनंती आहे की जेवढे फोटो शेअर झालेत ते फोटो डिलीट करून टाका असं म्हणत त्यांनी आम्ही जगू शकणार नाही. माझ्या भावाला जो त्रास यांनी दिला आहे त्याचे हे फोटो बघवत नाहीत. यामुळे मी जे लढतोय ते मोडून गेलोय. माझ्या भावना खूप दाटून आल्या आहेत. तुमच्या सगळ्यांसोबत बोलण्याची हिंमत होत नाही. ही घटना घडली तेव्हा ते हत्यारे आणि त्यांचे समर्थक याला जातीचं रूप आणत होते, पण आम्ही सांगितलं आम्ही जातीवाद करणारे लोक नाहीत. 8ही आरोपी आहेत, एकाच जातीचे आहेत. त्यांची जात म्हणजे विकृती आणि या विकृतीतच ज्यांनी या विकृतीचं समर्थन केलं आहे, त्यांना थोडी तरी हृदय असेल तर त्यांनी एकदा प्रसारमाध्यमांसमोर येऊन सांगावं, तुम्ही माणुसकीचीच अवलाद आहात का? मुख्यमंत्री साहेब, अजूनही या तालुक्यात या विकृती आहेत, अधिवेशन सुरू आहे, तुम्ही याच्यावर कारवाई करा, या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, आम्ही न्यायदेवतेवर विश्वास ठेवलेला आहे, असं धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या स्तरातून आता वेगवेगळे प्रतिसाद हे उमटतायत आणि या संपूर्ण प्रकरणावर सरपंच मंगेश साबळे यांनी देखील ही प्रतिक्रिया आपल्यासमोर ठेवलेली आहे.